कसे आहात विद्यार्थी मित्रांनो? या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या युरोप आणि भारत या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यातील पहिलं विधान आहे, इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी टिंबटिंब हे शहर जिंकून घेतले. पर्याय आहेत व्हेनिस, कॉन्स्टँटिनोपल, रोम, पॅरिस. यातील योग्य पर्याय आहे कॉन्स्टँटिनोपल. दुसरं विधान आहे, औद्योगिक क्रांतीला प्रारंभ टिंबटिंबमध्ये झाला. पर्याय आहेत इंग्लंड, फ्रान्स, इटली आणि पोर्तुगाल. याचा योग्य पर्याय आहे इंग्लंड. तिसरं विधान आहे, इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न टिंबटिंब याने केला. पर्याय आहेत सिराज उद्दौला, मीर कासिम, मीर जाफर आणि शाह आलम. यातील योग्य पर्याय आहे मीर कासिम. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. यातील पहिली संकल्पना आहे वसाहतवाद. एका देशातील काही लोकांनी दुसऱ्या भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात वस्ती करणे म्हणजे वसाहत स्थापन करणे होय. आर्थिक व लष्करीदृष्ट्या बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे आणि त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजेच वसाहतवाद होय. युरोपीय देशांच्या या वसाहतवादी प्रवृत्तीतून साम्राज्यवाद उदयास आला. दुसरी संकल्पना आहे साम्राज्यवाद. विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे व अनेक नव्या वसाहती स्थापन करणे म्हणजे साम्राज्यवाद होय. आशिया व आफ्रिका खंडातील अनेक राष्ट्रे युरोपीय राष्ट्रांच्या या साम्राज्यवादी महत्त्वाकांक्षेला बळी पडली. यातील तिसरी संकल्पना आहे प्रबोधनयुग. मध्ययुगाचा अखेरचा टप्पा म्हणजेच इसवी सनाच्या तेरा ते सोळाव्या शतकात प्रबोधन, धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध या घटनांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला. म्हणूनच या काळाला प्रबोधनयुग असे म्हणतात. प्रबोधनयुगात युरोपातील कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान इत्यादी क्षेत्रात ग्रीक व रोमन परंपरांचे पुनरुज्जीवन घडून आले. यातूनच सर्वांगीण प्रगतीला चालना मिळाली. प्रबोधन काळात मानवतावादाला चालना मिळाली. माणसाचा माणसाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. धर्माऐवजी माणूस हा सर्व विचारांचा केंद्रबिंदू ठरला.
या प्रश्नातील चौथी संकल्पना आहे भांडवलशाही. नव्या सागरी मार्गांच्या शोधानंतर युरोपचा पौर्वात्य देशांशी मोठ्या प्रमाणात व्यापार सुरू झाला. यातून कंपन्यांना मोठ्या प्रमाणात नफा मिळू लागला. युरोपातील देशांमध्ये मोठ्या प्रमाणात धनसंचय होऊ लागला. या संपत्तीचा उपयोग पुन्हा भांडवलाच्या रूपात व्यापार व उद्योगधंद्यांमध्ये केला जाऊ लागला. यातूनच भांडवलशाहीचा उदय झाला. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यातील पहिलं विधान आहे, प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. उत्तर, बंगालचा नवाब सिराज उद्दौला हा इंग्रजांच्या गैरव्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न करत होता. यामुळे इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला. रॉबर्ट क्लाइव्हने नवाबाचा सेनापती मीर जाफर याला नवाब पदाचे आमिष दाखवून आपल्या बाजूने वळवले. सतराशे सत्तावन्नला जेव्हा इंग्रज आणि सिराज उद्दौला यांच्यात युद्ध छेडले गेले तेव्हा मीर जाफरच्या नेतृत्वाखालील नवाबाचे लष्कर युद्धात न उतरल्याने प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. दुसरं विधान आहे, युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गांचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. उत्तर, इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल जिंकून घेतले. या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारे खुशकीचे व्यापारी मार्ग जात. तुर्कांनी हे मार्ग बंद केल्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. तिसरं विधान आहे, युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. उत्तर, नव्या सागरी मार्गांच्या शोधानंतर युरोपचा पौर्वात्य देशांशी मोठ्या प्रमाणात व्यापार सुरू झाला. यातून कंपन्यांना मोठ्या प्रमाणात नफा मिळू लागला. युरोपातील देशांमध्ये मोठ्या प्रमाणात धनसंचय होऊ लागला. या संपत्तीमुळे युरोपीय देशांची आर्थिक भरभराट होऊ लागली. त्यामुळे युरोपीय राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, या तक्त्यात डाव्या स्तंभात दर्यावर्दींची नावे आहेत तर उजव्या स्तंभात त्यांच्या कार्याचा उल्लेख आहे. तक्त्यातील पहिल्या ओळीत कार्य दिलेले आहे, आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला. याचं उत्तर आहे बार्थोलोम्यू डायस. बार्थोलोम्यू डायस हा दर्यावर्दी नव्या सागरी मार्गांच्या शोधात असताना आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला होता. दुसऱ्या ओळीत दर्यावर्दीचे नाव दिलेले आहे ख्रिस्तोफर कोलंबस. याचं कार्य पहा. हा दर्यावर्दी भारताच्या शोधात निघाला, परंतु तो अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला.
तिसऱ्या ओळीत कार्य दिले आहे, भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात पोहोचला. त्या दर्यावर्दीचे नाव आहे वास्को the gamma. या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. प्रबोधन काळातील प्रसिद्ध चित्रकार, साहित्यिक, शास्त्रज्ञ यांच्या कार्याविषयी माहिती व चित्रे मिळवून वर्गात प्रकल्प सादर करा. गुगलमध्ये खालील व्यक्तींची नावे टाकल्यास त्यांचे फोटो आणि माहिती मिळेल. या व्यक्तींचे फोटो गुगलवरून डाउनलोड करून त्यांच्या प्रिंट्स काढा. ते फोटो तुमच्या वहीत चिकटवा आणि त्यांचे कार्य वहीत लिहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण युरोप आणि भारत या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.